हे गावठी प्रसन्न राजेश अनंत ठाकरे वावे कर्जत साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम स्वतःच्या वेळेला पाहिजे.
गणेश सावंत कालापूर यांचा मथुरना सोन्या खाली पळायला चाललाय बघा. गाडी आल्यावर पाहिजे सुंदर शर्यत आहे. प्रवीण ड्रायव्हर टेंबरी आता शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद. दिव्य राजू घरत यांची नवीन खरेदी आणि आता शर्यत विजय झाला धन्यवाद. त्यांच्या कॉमेडीवाला दोनशे रुपये धन्यवाद. राजेश घरत यांचा वजीर बॅक ट्रॅक्टर या आता विजय झाला यांच्या कॉमेडीवाला दोनशे रुपये धन्यवाद.
वाल्लेवाले स्टेज जायला वाल्लेवाले वाल्लेवाले स्टेज जायला राजाराम काशीनाथ मस्कर वालेवली
हा आताच्या शर्यती उजवी साईड धन्यवाद.
राजाराम काशीनाथ मस्कर वालेवली बदलावर आपण स्टेज जाऊया. आणि खुश खबर बघा, आपण ज्या शर्यतीच्या बरोबर होतो ती शर्यत मैदानात जमली. आमच्या बिंदाला नाव होता जे हनुमान प्रसन्न आकेश मराठे वडवली. फक्त बलजुरी सर उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम त्यांना ह्या ठिकाणी जोर धरले. स्वर्गीय पंढरीशेठ फडके विगर पनवेल यांच्या स्मरणार्थ ओम साईराम प्रसन्न कुमार वेदिका नाथाशेठ फडके विगर पनवेल त्यांना ह्या ठिकाणी जोर धरले. स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या स्मरणार्थ ओम साईराम प्रसन्न कुमारी वेदिका नाथाशेठ फडके विगर पनवेल आपणा सर्वांचं पारणं फिरणे गाडी मैदानात जमले बघा.
हा आताच्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद. डावी साईड
चला वडवलेले पावती नाला या आपण बैला काढायचे.
एम पे बाव बावरे ग्रुप सुगवे आता बिंजरला विजय झाले आणि त्यांचं दुसरून परत डबल नाव आहे. तीन हा हिरवा एम के बावरा ग्रुप सुगवे हिरव्या सतीश कोलंबे गुडवण आणि ज्ञान निषेध आबा कशेल यांच्या गुन्हा तिघां गुन्हा शंभर रुपये आभार आहे, धन्यवाद. जितूला पण ते दिले. हा आता शर्यत डावी साईड धन्यवाद. नावनोंदणी बंद झाले, गाड्या जमून कोणी येऊ नये.
बघा यांच्या बक्षीमध्ये वाढ झाली आहे. गावठी प्रसन्न प्रथमेश वैभव शेठ मोठे खोलगाव बदलापूर फक्त बलजुरी
बिंजोर राज रोजा शेलके डेरोली पडेल यांच्या कॉमेडी शंभर रुपये धन्यवाद.
हाय गावठी प्रसन्न प्रथमेश वैभव शेठ मोठे खोलगाव बदलापूर फक्त बलजुरी साईड डावी अकरा बादल्या आणि चार गोंडे उमेदवार आहेत. अकरा बादल्या चार गोंडे उमेदवार आहेत.
हा आता शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
यांना मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
डावी साईड
आणि भीमा लक्ष्मण पवार हाल यांचा बटर विजयाबद्दल कॉमेंट्री शंभर रुपये धन्यवाद. आणि
भरवल हाल यांच्या पुन्हा शंभर रुपये.
एकरे प्रसन्न धामोते यांचा लाडवा विजय झाल्याबद्दल कॉमेंट्री शंभर रुपये धन्यवाद.
काशीनाथ शिंदे शेडोशी शेडोली आता बिंजोर शहीद यांच्या कॉमेडीला शंभर रुपये आले धन्यवाद. त्या बैलाचं नाव काय? बंड्या बैल. काशीनाथ शिंदे शेडोशी यांचा बंड्या बैल इजे झाले कॉमेडीला शंभर रुपये धन्यवाद.
हा गौरी शंकर चौरसिया यांच्याकडून कॉमेंट्री दोनशे एक रुपये परिचय धन्यवाद. गौरी शंकर चौरसिया यांच्याकडून कॉमेंट्री साठी दोनशे एक रुपयाचा परिचय धन्यवाद.
बिंजोरची गाडी नारपोली खाली निघले बघा. हेमंत ड्रायव्हर नारपोली आपण खाली जायचंय.
गाडी बघा, मागच्या ड्रायव्हरने गाडी आवरायचे.
आदित्य गाड्या कुठे असतील जरा स्टेजवर आपली माणसं आपली वाट बघते बघा. शर्यत आली बघा मागच्या ड्रायव्हर गाड्यावर.
सगळी नावं बिंदोरचे पुकार, तुम्ही लक्ष द्या. बघा आमच्याकडे बिंदोर नाव श्री बाल दिगंबर प्रसन्न उजवी सर धन्यवाद. सुदाम शेठ पवाली खरं फक्त बलुरी सर उजवी अकरा बादल्या आणि दोन गोंडे स्वतःची बैला आहेत. खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामसे कर्जत कुटुंबे फक्त बलुरी सर उजवी.
पाहिजे बिंजोर शरद चालू आहे. आता शरद म्हणजे उजवी साईड धन्यवाद. उजवी साईड
उसरकर दुंद्रे यांची गाडी निघाले, खाली गेले. वांगणीवाले बैल जाऊ द्या.
बघा कृपया छकड्यांच्या जंगी शर्ती लक्षात ठेवा. तारखा येत्या बावीस तारखेला पाटगाव कंपनी जवळ मैदान होणार आहे. येत्या बावीस तारखेला
हा आता शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
हा भगवान शेठ त्यांच्या नेरळपाडा आपण बैला काढायचे. फिर सतीश पाटील चिंचपाड यांची बैला निघाली. याची कृपया आले छकडेश्वरांनी नोंद घ्या. तसेच सत्तावीस तारखेला छकड्यांच्या जंगी शर्ती लक्षात ठेवा, सावली मैदान देसे आणि सत्तावीस तारखेला कलम वलमान या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्ती होतील आणि सत्तावीस तारखेला पाटगाव बदलापूर रोड या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्ती होतील. गाडी बिंदोरचे
काय शर्यत चालू आहे.
मयूर प्रभाकर काळम पिंपळोली विजय झाले, हार्दिक अभिनंदन.
हा ही शर्यत पेंडिंग ठेवलं बघा आता दोन्ही फक्त गाड्या मालक या.
आणि शिवाजी सोनावळे पिंपळोली विजय झाले. आणि एकोणतीस तारखेला आंबेशिव भिनारपाडा या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्ती होतील आणि एकतीस मार्चला लक्षात. आणि बघा नारायण शेठ डामशे यांनी आठ काढून घेतलेले. आता कुठल्या पण साईडने खेळला तयार आहेत. बिंजोड बिंदोड खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशे कर्जत कुटुंबे. फक्त बळजुरी सर कुठली पण चालेल, दोन चार बादल्या आणि दोन गोल्ड उमेदवार त्यांना लवकरात लवकर जोड द्या. गाडी बघा
तरी मी सांगतो दोऱ्याजवळ तुम्ही थांबू नका आता शर्यतीमध्ये.
डोटी जोडे आहेत तो कसे पळतायत बघा. नकलू शेठ कालम पिंपळोली यांचा.
दोऱ्याचं पंच सरदार एक पेंटिंग शर्यत बघायला या सरदार. बघा बिंजोड शर्यत तुफान गाड्या पळतात दोन्ही पण. हा आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद. पायथ्या शर्यत बिंजोड शर्यत चालू आहे मैदानामध्ये. कसं ड्रायव्हर शेपीला उचलतात बैलांच्या. आता शर्यत डावी साईड धन्यवाद.
तर बघा आमच्या बिंदोला नाव आहे जे हनुमान प्रसन्न देवलोली फक्त बलजुरी सर उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम आहे, त्यांना लवकरात लवकर जोड द्या. आणि आमच्याला पुन्हा एकदा नवीन नाव आहे गावदेव प्रसन्न मिलिंद शेठ आहिर शिलार फक्त आणि दिनेश दलवी शिलार फक्त बलजुरी सर उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम आहेत, यांना मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या.
हा हा आता शर्यत उजवी साईड धन्यवाद.
ग्रुपवरती सम-, समजेल मग कमिटी निर्णय दिला आपला निकाल तो पेंडिंग ठेवलेले पंचांनी सरदार कांबळे आम्हाला सांगायला आलेले आहेत वायरच्या गाडीचा.
शर्यत आली बघा पाहिजे, सुंदर शर्यत चालू आहे. हा ही शर्यत पेंटिंग ठेवलेला नंतर इथंच आला होता तो. नंतरच मुगाई आपल्याला ओसडण्याचा भावना बघतो या ठिकाणी.